नमस्कार मित्रांनो, कृषी विज्ञान केंद्रामार्फत महाराष्ट्रात सरकारी पदांची भरती होणार आहे आणि यासाठी 30,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, परीक्षा शुल्क नसणार आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जर महाराष्ट्रातच तुम्हाला जॉब पाहिजे असेल तर ही वॅकन्सी तुमच्यासाठी एक चांगली संधी असणार आहे. जर मित्रांनो तुमचं वय 21 ते 45च्या दरम्यान असेल तर 31 जुलै 2024 पर्यंत तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Rural Development and Research Foundation यांच्या वतीने कृषी विज्ञान केंद्रामध्ये यंग प्रोफेशनल पदांची भरती होणार आहे. तब्बल 7 पदांसाठी ही वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी 30,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. जर कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून तुमची BSc agriculture झाली तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो 21 ते 45च्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरीचे उमेदवार आहे, SC, ST, OBC यांच्यासाठी वयाची विशेष सूट देखील देण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो तुमच्याकडे कम्प्युटर ऍप्लिकेशनचं नॉलेज असेल किंवा कॉटन क्रॉप्स रिलेटेड तुमच्याकडे काही एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो या संदर्भाचं टाइम टू टाइम अपडेट तुम्हाला www.kvkakola.org या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स रिलेटेड डिटेल्स आणि ऍप्लिकेशनचा फॉर्मॅट देखील डाउनलोड करू शकणार आहे. या संकेतस्थळाची लिंक आणि ऍप्लिकेशनचा फॉर्मॅट या दोन्ही गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचं अपडेट घेऊ शकणार आहे. मित्रांनो हा जो प्रोजेक्ट आहे हा 31 मार्च 2025 पर्यंत चालणार आहे. कृषी विज्ञान केंद्र उदगाव, पोस्ट डोंगरगाव, तालुका जिल्हा अकोला हे तुमचं प्रोजेक्टचं लोकेशन म्हणजे जॉबचं लोकेशन असणार आहे. आणि या जॉबसाठी मित्रांनो तुमचं MSc ITचा कोर्स असणं आवश्यक असणार आहे. या संदर्भातचं जे सर्टिफिकेट आहे हे तुम्हाला at the time of interview किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करणं अनिवार्य असणार आहे. जर मित्रांनो तुमचं 21 ते 45 दरम्यान वय असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. 31 जुलै 2024 पर्यंत तुम्हाला तुमचं ऍप्लिकेशन, जे ऍप्लिकेशनचा फॉर्मॅट मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे तो भरून दिलेल्या डॉक्युमेंट सहित, डॉक्युमेंट देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये सर्टिफिकेट असतील तुमचे एज्युकेशनल रिलेटेड किंवा तुमचा डेट ऑफ बर्थचा प्रूफ असेल किंवा कास्ट सर्टिफिकेट, हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून दिलेल्या ऍप्लिकेशन फॉर्मॅट भरून त्याबरोबर Secretary Rural Development and Research Foundation कृषी विज्ञान केंद्र, सिसा उदगाव, पोस्ट डोंगरगाव, तालुका जिल्हा अकोला 444104 महाराष्ट्र या ऍड्रेसवरती पोस्टाने किंवा बाय हँड पाठवणं अनिवार्य असणार आहे. हे संपूर्ण ऍप्लिकेशनचा फॉर्मॅट आणि डॉक्युमेंट हे तुम्हाला एका इन्व्हेलोपमध्ये टाकायचे आहे आणि ह्या इन्व्हेलोपवरती तुम्हाला application for the post of young professional 1 असं लिहायचं आहे. आणि हा जो इन्व्हलोप आहे हा तुम्हाला दिलेल्या ऍड्रेसवरती 31 जुलै 2024 पर्यंत पाठवायचा आहे. मित्रांनो, यामध्ये जर तुमच्याकडे कॉटन फील्ड्स रिलेटेड काही एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. ऍप्लिकेशन या ठिकाणी शॉर्टलिस्ट केल्यानंतर जे कॅन्डिडेट या ठिकाणी शॉर्टलिस्ट होणार आहे त्यांना इंटरव्ह्यूला म्हणजे पुढच्या प्रोसेससाठी या ठिकाणी बोलावण्यात येणार आहे. कोणत्याही प्रकारची तुमची एक्झाम या ठिकाणी नसणार आहे, कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे, फक्त मुलाखतीद्वारे तुमच्या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. ऍप्लिकेशनचा फॉर्मॅट ऑलरेडी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तो तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीचा ऍप्लिकेशन फॉर्मॅट असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईजचा फोटोग्राफ लावायचा आहे आणि त्यावरती क्रॉसमध्ये या ठिकाणी सिग्नेचर करायची. ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करता ते पोस्टचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. तुमचे संपूर्ण पर्सनल डिटेल, यामध्ये तुमचं नाव, वडिलांचं नाव, कॉन्टॅक्ट नंबर, ईमेल ॲड्रेस हे संपूर्ण डिटेल तुम्हाला अचूकतेने या ठिकाणी भरायचे आहे. त्यानंतर तुमचे एज्युकेशनल डिटेल्स असतील, एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स डिटेल आणि तुमची फायनली या ठिकाणी सिग्नेचर करून हा अप्लिकेशन फॉर्मॅट बरोबर सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट या ठिकाणी जे विचारलेलं आहे ते एका एन्व्हेलोपमध्ये पॅक करून दिलेल्या ऍड्रेसवरती 31 जुलै 2024 पर्यंत पाठवायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. महाराष्ट्रामध्येच हा जॉब असणार आहे, विशेष करून अकोला हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला या संदर्भात अप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.